ज्या मैदानामध्ये सदोतीस गट झाले, सात सेमी झाले आणि तिसऱ्या पर्वामधला सुंदर असा फायनल झाला. दोन पर्व झाले दोन हजार बावीस साली पैलवान आराध्य बनसोडे बांबवडेकरांचा बलमा आणि आटकेकरांचा राजा हा प्रथम क्रमांकाचा मानकरी होता. तेवीस मध्ये दोन हजार तेवीस ला दुरंदेवाडीकरांचा सिंगम आणि कालगावकरांचा भारत हा या ठिकाणी दोन हजार तेवीसचा मानकरी होता आणि दोन हजार चोवीसचे मानकरी या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि या ठिकाणी आज रोजी संपन्न झालेला हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळाचा निकाल निकाल आणि निकाल. सुंदर अशा सात गाड्या फायनलला पात्र झाल्या, त्यांचा निकाल आहे. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी बाळूमामा प्रसन्न बोरिवडे सुपात्रे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाळूमामा प्रसन्न बोरवडे सुपात्रा या नावावरती गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मानसिंगदादा गायकवाड सुपात्रेकरांचा लक्ष्या आणि त्यांच्यावर डावीला पळाला बोरवडेकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी रायसिंग ड्रायव्हरने आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आणि कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी विराज विजय माने ओझर्डे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विराज विजय माने ओझर्डेकरांचा घरचा साज पळाला. राजा आणि माणिक. सुंदर अशी गाडी सहा नंबरला पात्र केली. बारीक ड्रायव्हर सुरुलकरांनी आजच्या मैदानातील सहा क्रमांक सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी एका सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. दोन बैलगाडी मालकांच्या मध्ये संगनमत झालं आणि त्या दोन बैलगाडी मालकांचा एक एक बैल फायनलला पळाला. ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी झाले. तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी विशाल ड्रायव्हर येवलेवाडी आणि देवदत्त पाटील साखराळे या बैलगाडी मालकांचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर असा आज या ठिकाणी सेमी दोन मध्ये पंचांनी या ठिकाणी समान निकाल दिला होता. विशाल ड्रायव्हर येवलेवाडी सुदीप जाधव बोरगावकर यांची आणि दुसरी गाडी देवदत्त पाटील साखराळकरांची. दोन्ही मालकांचा या ठिकाणी संगनमत झालं आणि दोन्ही मालकांचा एक एक बैल पळाला. महाकाल आणि तेजा ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान झालं. हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणात आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी राजू पाटील वाटेगाव, इंजिनियर राहुल साळुंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला राजू पाटील वाटेगावकर, रोहन भैया बर्गे कोरेगाव आणि अक्षय शिवाजी मोरे गोरील सातारकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा.
आणि त्यांच्याबरोबर इंजिनियर राहुल चालुके पेठ, समीर भैया इस्लामपूरकर यांचा माणिकराव. सुंदर अशी गाडी प्रशांत ड्रायव्हरने आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आणि कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान. दुसऱ्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी झाले कुमारी रिया अमोलकर दुरंदेवाडी. तास क्रमांक सात वरून पाहिलेली गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. गेल्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी कुमारी रिया अमोलकर धुंदेवाडीकर, संतोष शेठ घरत वरचे बावले यांचा लक्ष्या आणि त्यांच्याबरोबर अक्षय बोडरे किगवीकर आणि मावळ मुळशीकरांचा पक्षा आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आणि कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान, ज्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. परंतु नियमामध्ये आपण सांगितलं होतं जो बैलाचा कोणताही अवयव पुढे दिसेल त्याच्यावरती ह्या ठिकाणी निकाल दिला जाईल. दोन गाड्यांच्या मध्ये खरोखर सुंदर आणि अटीतटीची लढत झाली आणि त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खाशाबादाजी शिंदे सैदापूर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
या ठिकाणी रणजित दादा.
सुंदर अशी गाडी पळाली. उद्योजक धना शिंदे त्या सैदापूर सैदापूरकरांचा घरचा साज पळाला. सर्जा आणि संभाजी गाडी आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड.
आणि हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आयोजित कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणार्थ तिसऱ्या पर्वाचं तिसरं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एक लाखाचे मानकरी शंभू महादेव प्रसन्न मदन पैलवान रेठरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला राहुल शेटकाटे पिंपरी चिंचवड, सचिन शेठ धनवे मावळ माळवाडी सातारकर यांचं बागड पळालं आणि त्यांच्याबरोबर कैलासवासी मदन पहलवान रेटरेकरांचा सर्जा ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर.
विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक अभिनंदन. या.